कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यात, विदर्भात काही भागात विजांच्या कडकडाटासह पावसाचा अंदाज आहे. सतरा ते एकोणीस जून रोजी विदर्भातील सर्व जिल्हे, नांदेड वगळता सर्व मराठवाडा, सातारा, सांगली, पुणे, कोल्हापूर या भागात वादळ वाऱ्यासह हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडेल. या जिल्ह्यांना येलो अलर्ट दिलाय. रायगड, सिंधुदुर्ग, सातारा घाट विभागात येलो अलर्ट आहे. हवामान विभागानं दिलेल्या अंदाजानुसार कोकणात आज मुसळधार पावसाची शक्यता आहे. कोकणातील रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या तिन्ही जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. त्याचबरोबर पश्चिम महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या जिल्ह्यांना देखील पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. तसेच नाशिक आणि अहमदनगर या जिल्ह्यातही जोरदार पावसाची शक्यता आहे. त्याचबरोबर मराठवाड्यातील बीड, लातूर, उस्मानाबाद, नांदेड, परभणी, हिंगोली, जालना आणि छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यातही पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. त्याचबरोबर विदर्भातील गडचिरोली जिल्ह्यात पावसाचा सर्वत्र मान्सून पोहोचलाय. मुंबई, पुणे शहरात सोमवारी सकाळपासून पावसाचं वातावरण निर्माण झालंय. हवामान विभागाने कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातील अनेक जिल्ह्यांमध्ये मध्यम ते मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता व्यक्त केली आहे. हवामान विभागाने राज्यातील जवळपास सर्व जिल्ह्यांमध्ये पावसाचा अंदाज वर्तवलाय. पुणे आणि मुंबईसह सर्व जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. विदर्भातही विजांच्या कडकडाटासह मुसळधार पाऊस.